शेतकऱ्यांच्या वतीने नगर दौंड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांच्या दुधाला आणि शेतमालाला योग्य बाजारभाव मिळावा या मागणीसाठी कोळगाव येथे शेतकऱ्यांच्या वतीने नगर दौंड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तब्बल 2 तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे नगर दौंड महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या. शेतमालाला बाजारभाव नसल्याने आणि शेतीला जोडधंदा असलेला दूध व्यवसाय हा अडचणीत आल्याने मागील काही वर्षापासून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला. त्यामुळे भारत हा कृषीप्रधान देश असताना देशाचा पोशिंदा शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतोय. दुधाला योग्य भाव नसल्याने गाई म्हशींच्या गोठ्यासाठी बँकांकडून घेतलेले कर्ज फेडायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांकडे पडला आहे. त्यामुळे हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला.
या ठिकाणी जे काही दुधाचे दर जे पडलेत एकदम 38 रुपयावरून जे काही 8 रुपयावर आले, यासाठी 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये दुधाचे बाजार ज्यावेळेस होतात त्यावेळेस आमचे शेतकरी जवळजवळ 5-5, 10-10 लाख रुपयाच्या कर्ज काढून गाया घेतल्यात, म्हशी घेतल्यात आणि त्याच्यानंतर दुधाचे दर पडल्यामुळं हे कर्ज कसं फेडायचं असं शेतकऱ्यांपुढं एक प्रश्न तयार झाले. त्याच्यातून शेतकऱ्यांच्या पण इकडच्या बाजूला आत्महत्या होऊ राहिल्यात. तसंच कांद्याच्या बाबतीत सुद्धा झालं. शेतकऱ्यांच्या भावना अतिशय या ठिकाणी तीव्र आहेत आणि त्यामुळं शासनाने या भावनांचा विचार करून केंद्र सरकारने, राज्य सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून या ठिकाणी कांद्याची निर्यात बंदी उठवावी आणि दुधाचे दर वाढवावेत अशी मी या ठिकाणी सर्वांच्या तर्फे विनंती करतो. आणि जर पुढं जर हे काय जर बाजारभाव जर वाढले नाही तर आम्ही तहसील पुढं धरणे आंदोलन देणार आहे आणि या नंतर कलेक्टर ऑफिस पुढे पण धरणे आंदोलन दर 8 दिवसाला आम्ही धरणे आंदोलन देत राहू.